तुम्हाला पण freelancing सुरू करायची आहे, पण योग्य मार्ग सापडत नाहीये. काय करायचं, कसं करायचं, घरी बसून पैसे कसे कमवता येतील याचे मार्ग समजत नाहीये, काहीच समजत नाहीये का? तर थांबा, मी वायके. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम स्पष्ट रोडमॅप देणार आहे, जो की तुम्हाला पूर्णपणे समजून सांगेल freelancing एक्झॅक्टली काय असते आणि स्टेप बाय स्टेप त्याची प्रोसेस काय आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी यश कुंभार. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या गेल्या सहा वर्षांचा फ्रीलान्सिंगचा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचसोबत जे तुम्हाला अपकमिंग तुम्ही येणारे फ्रीलान्सर्स आहात त्यांना एक्झॅक्टली रोडमॅप काय हवा आहे, कसं तुम्ही freelancing इंडस्ट्री म्हणजे करिअरमध्ये येऊ शकता, याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळं ज्यांना टाइमपास म्हणून जे या व्हिडिओवरती आले असेल त्यांनी व्हिडिओ स्किप केली तरी चालेल, आणि जे प्रॉपर शिकण्याच्या हेतूने आलेले आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. याच्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पार्ट बघणार आहेत, कोणत्या कोणत्या स्टेप आपण फॉलो करणार आहे, हे तुम्हाला इन डिटेलमध्ये एक इंडेक्स सांगतो. सगळ्यात पहिलं freelancing म्हणजे काय, फ्रीलान्सिंगची सुरुवात कशी करायची, लॅपटॉप नसेल तर freelancing करता येईल का, trending skills कोणत्या आहेत, कोण freelancing करू शकतं, त्याचसोबत freelancing मध्ये इन्व्हेस्टमेंट किती लागते. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, freelancing करायचे तर इन्व्हेस्टमेंट खूप लागेल, हाय लागेल, दहा हजार लागतील, एक लाख लागतील, वीस लाख लागतील. सगळ्या प्रश्नांची इन डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये आपण उत्तर देणार आहे. एक एक पार्ट आपण समजून घेणार आहे. प्रॉपर रोडमॅप इथं तुम्हाला मिळणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे सगळ्या फ्रीलान्सिंगचे अपडेट, स्किल्सचे अपडेट, कोर्सेस जिथून तुम्ही पैसे कमवू शकता अशाच व्हिडिओ आपण या चॅनलवरती पोस्ट करणार आहे. त्यामुळं चला आता सुरुवात करूया. आणि खूप लोकांचा प्रश्न असतो ते म्हणजे दादा क्लायंट्स कुठून आणायचे किंवा क्लायंट्स कुठे मिळतात. सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण इन डिटेलमध्ये सगळं समजून घेणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त रोडमॅप सांगतोय, एक्झॅक्टली कसं आपण स्टार्ट करू शकतो. चला सुरुवात करूया. पहिला मुद्दा आहे आपला freelancing म्हणजे काय. तर freelancing म्हणजे काय, तुम्हाला येणारं स्किल तुम्ही दुसऱ्यांची कामं करून देण्यासाठी यूज करता आणि त्या बदल्यात तुम्हाला पैसे मिळतात. जसं मी करतो, मी सोशल मीडियाची सर्व्हिस देतो, लोकांना ती हवी आहे, ते मला त्यासाठी पे करतात आणि मी ते काम करून दिल्याबद्दल मला सुद्धा त्याचा फायदा होतो. हे काय झालं, freelancing. मी कुठं बसलोय, घरी. घरी बसून मी माझ्या वेळेनुसार एखाद्या क्लायंटसाठी काम करणे याला आपण म्हणतो freelancing. बॉस प्रेशर नाही, बॉसचं टेन्शन नाही, तुम्ही तुमचे ओन बॉस आहात, तुम्ही तुमच्या वेळेमध्ये तुमचं काम करू शकता. याला आपण म्हणतो सिंपल वर्डमध्ये freelancing. समजलं असेल तुम्हाला.
दुसरा मुद्दा सगळ्यात मेन, दादा फोनवरनं होईन की लॅपटॉप लागेल? तर मी तुम्हाला असं सांगन, स्टार्टिंगला तुम्ही मोबाईलवरून करू शकता, कारण मोबाईलमध्ये खूप सारे ॲप्लिकेशन आहेत, ग्राफिक डिझायनिंगचे असतील, व्हिडिओ एडिटिंगचे असतील, हे असे तुम्ही सॉफ्टवेअर यूज करू शकता आणि मोबाईलवरनं सुद्धा चालू करू शकता तुमचं फ्रीलान्सिंग जर्नी. पण ज्यावेळी आपण प्रोफेशनल वेमध्ये जातो, प्रोफेशनल क्लायंट्स आपल्याला मिळतात, त्यावेळेस आपल्याला लागतो तो म्हणजे लॅपटॉप. तर त्यावेळेस लॅपटॉप लागेल. स्टार्टिंगला तुम्हाला फोनवरून करायचं असेल तुम्ही फोनवरून करू शकता. खूप सारे एडिटिंग ॲप्स आहेत, व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा ग्राफिक डिझायनिंग असेल, व्हॉइस ओव्हर असेल, तर तुम्ही मोबाईलवरनं मॅनेज करू शकता. सोशल मीडियाचे पोस्ट पोस्ट करणं असेल किंवा पोस्ट बनवणं सुद्धा असेल, हे तुम्ही करू शकता. तिसरा पॉईंट तो म्हणजे freelancing कोण करू शकतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस freelancing हा वर्ड येतो ना, त्यावेळेस कोण करू शकतो हा वर्ड त्याला अटॅच केलाच नाही पाहिजे. freelancing म्हणजे काय? कोणीही, वयाची अट नाही. हाऊसवाईफ करू शकते, स्टुडंट करू शकते, वयस्कर लोक आहेत ते करू शकतात, जॉबला जाणारे लोक सुद्धा freelancing करू शकतात. वेळ तुमचा असतो, काम तुमचं असतं, तुम्हाला फक्त ते काम डिलिव्हर करायचं असतं, बाकी सगळं तुमच्या हातात असतं. तुम्ही एक्झॅक्टली काही करू शकता. म्हणजे तुम्ही रात्री काम करू शकता, तुम्ही मॉर्निंगला काम करू शकता, तुम्ही इव्हिनिंगला काम करू शकता, तुम्ही आफ्टरनूनला सुद्धा काम करू शकता. तुमची मर्जी राहील, कारण क्लायंटला फक्त काम पाहिजे. तसंच माझा एक मित्र आहे, तो जॉबला जातो, जॉबवरून आल्यानंतर ना तो फ्रीलान्सिंगची जर्नी त्याची चालू आहे आणि तो खूप सारे चांगले पैसे सुद्धा कमवतोय. तो आहे ग्राफिक डिझायनर. तर तो ऑफिसला जातो, ग्राफिक डिझायनिंगच्या ऑफिसमध्ये काम करतो, घरी आल्यानंतर फ्रीलान्सिंग करतो. त्यामुळे मी तुम्हाला तेच सांगतो, freelancing आलं तर तिथे हा मुद्दा येत नाही की कोण करू शकतं. हाऊसवाईफ आहेत, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत ज्या सुद्धा freelancing करतात आहे. म्हणजे त्यांचं लग्न झालंय किंवा त्या प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा त्यांना काही काम नव्हतं, पण काहीतरी आता पैसे कमवायचे आहेत म्हणून काय करायचं, त्यामुळे freelancing चालू केलं. freelancing हा एक बेस्ट वे आहे. फक्त तुमच्याकडे लागणार आहे ते म्हणजे स्किल. तुमच्याकडे जे स्किल आहे ते यूज करा, क्लायंटसाठी त्याला प्रॉफिटेबल करा आणि तो तुम्हाला देखील प्रॉफिटेबल करेल नक्की. त्यानंतरचा trending skills कोणते आहेत? खूप सारा प्रश्न विचारतो मला, दादा तू जे काम करतो आम्ही त्यातच जर आलो तर आम्हाला पैसे मिळतील का? हे बघा, मार्केट खूप मोठं आहे, खूप मोठं मार्केट आहे. तुम्ही कुठल्याही स्किलमध्ये काम करा, तुम्हाला क्लायंट मिळणार आहेत. त्यानंतरनं तुमच्या क्वालिटीवरती तुम्हाला क्लायंट्स मिळणार आहेत. तर सगळ्यात मेन जे आता स्किल ट्रेंडिंग आहे ते मी तुम्हाला सांगतो, जे तुम्ही एका महिन्याच्या आत शिकू शकता आणि सेकंड मंथ पासून तुम्ही प्रॉफिटेबल किंवा तुमच्या तुम्हाला क्लायंट्स मिळायला सुरुवात होऊ शकते. पहिला आहे व्हिडिओ एडिटिंग, नंतर ना graphic designing, voice over artist, नंतर ना copy writing, social media management, Facebook ads, Google ads आणि डिजिटल मार्केटिंग आणि वेबसाईट बनवून देणे. या स्किल्स आहेत ट्रेंडिंग, ज्या तुम्ही एका महिन्याच्या आत शिकू शकता आणि तिथून चांगले क्लायंट्स घेऊ शकता आणि पैसे देखील कमवू शकता.
त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणू शकतो आपण मुद्दा, आणि खूप लोकांचे प्रश्न फक्त या एका मुद्द्यापायी म्हणजे राहतात, freelancing जर्नी चालू करतात पण हा एक मुद्दा आला की त्यांना असं वाटतं की करू का नको करू, तो म्हणजे क्लायंट्स कुठून मिळवायचे. तर मी तुम्हाला सांगतो, माझं जे पहिलं क्लायंट होतं ना ते मी फेसबुक ग्रुपवरनं मिळवलं होतं, जे ग्राफिक डिझायनिंगचं होतं, आणि त्यांनी मला पे केले होते तीन ते चार डिझाईनचे पाचशे रुपये. म्हणजे माझं जे काम होतं पहिलं पाचशे रुपयांचं होतं, तिथून सुरुवात झाली. त्याच्यानंतर ना स्किल्स वाढले आणि मग पैसे पण वाढले, ते तर होतच राहतात. त्यानंतर ना क्लायंट्स कुठून आणायचे, मेजर फोकस आपला तो म्हणजे क्लायंट्स तुम्ही सध्या स्टार्टिंगला मी तुम्हाला सांगतो ऑनलाईन कशाचा यूज करू नका. अपवर्क झालं, फायवर्क झालं, जर तुम्ही म्हणजे त्या प्रोफेशनलनी जात असाल की तुम्ही थोडंसं पे करू शकता किंवा थोडंसं वेट करू शकता तर तुम्ही त्या तिकडे जावा. पण मी तर रेकमेंड करेन तुम्ही आता सध्या स्वतःचं नेटवर्क यूज करा स्टार्टिंगला, जेणेकरून तुमचा एक पोर्टफोलिओ बिल्ड होईल. पोर्टफोलिओ बिल्ड झाल्यानंतर ना तुम्हाला क्लायंट सुद्धा मस्त भेटतील. कारण पोर्टफोलिओ ज्यावेळेस आपण freelancing करतो पोर्टफोलिओ खूप गरजेचा आहे. पोर्टफोलिओ जर नसेल तर तुम्हाला काम मिळणं खूप अवघड जातं. त्याच्यामुळं स्टार्टिंगला जे असतं ना कमी रेटमध्ये काम करा. कमी रेटमध्ये काम केलं तर तुमचा पोर्टफोलिओ बिल्ड होतो, ज्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस तुमचे दोन तीन चार महिने संपतात आणि पाचवा महिना येतो त्यावेळेस तुमच्याकडे पाच महिन्यांचं काम असतं दाखवण्यासाठी, आणि त्या कामावरती तुम्ही म्हणाल ती इन्कम म्हणजे म्हणाल तो रेट पुढच्या कंपनीला तुम्हाला द्यावा लागेल. असे सुद्धा खूप क्लायंट्स आहेत माझे जे की माझ्या पूर्ण पोर्टफोलिओ बघून माझ्याकडे आलेले आहेत, आणि त्यावेळेस मी माझे चार्जेस हे त्यावेळेसच्या रेटपेक्षा आता मी ten x seven x charge extra घेतो. म्हणजे ज्यावेळेस स्किल्स वाढतात, तुमचं नॉलेज वाढतं, त्यावेळेस तुम्ही चार्जेस घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला सांगेन इंस्टाग्राम, फेसबुक, फेसबुक ग्रुप्स आणि तुमचं व्हॉट्सअप हे तुमच्यासाठी खूप मेजर राहणार आहे स्टार्टिंगच्या पिरियडमध्ये, जिथून तुम्ही क्लायंट्स घेऊ शकता. त्यानंतरचा मुद्दा आहे आपला, तर सगळ्यांचा एक महत्त्वाचा क्वेश्चन होता तो म्हणजे दादा इन्व्हेस्टमेंट किती लागते किंवा स्टार्टिंगला आपण किती रुपये इन्व्हेस्टमेंट करून सुरुवात करू शकतो. तर इन्व्हेस्टमेंट जी आहे ना ती लागते तो म्हणजे एक फोन, एक इंटरनेट कनेक्शन, एक लॅपटॉप आणि तुमचं थोडंसं लर्निंग रिसोर्सेस, यूट्यूब म्हणू शकतो किंवा जे फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला कोर्स मिळतात, जे स्किल आपल्याला पाहिजे त्याचं, एवढंच फक्त तुमचं इन्व्हेस्टमेंट आहे. इथं मला कुठं वाटत नाही की तुम्हाला दहा हजार रुपये इन्व्हेस्ट करायची गरज आहे किंवा वीस हजार रुपये इन्व्हेस्ट करायची गरज आहे. सगळं फ्री ऑफ कॉस्ट होणार आहे, फक्त तुमचा जो वेळ आहे तीच तुमची इथं इन्व्हेस्टमेंट असणार आहे.
मी सुरुवातीला देखील फ्री रिसोर्सेस यूज केले. त्यानंतर ज्यावेळेस इन्कम वाढलं, त्यानंतर मी पेड कोर्सेस घ्यायला सुरुवात केली आणि मग त्याच्यातनं माझे स्किल जे आहेत ते चांगल्या प्रकारे इन्हान्स होत गेले. स्किलमध्ये मी अपडेट होत गेलो. हे कधी होतं? ज्यावेळेस तुम्ही स्टार्टिंगला फ्री रिसोर्सेस वापरा, तुम्ही काही ना काहीतरी डिझाईन करा, काही ना काहीतरी व्हिडिओ एडिट करा, क्लायंट्सला खुश करा. त्यानंतर ज्यावेळेस तुमच्याकडे पेमेंट येईल ना, त्यावेळेस तुम्ही त्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करा. डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट करू नका. डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुम्हाला त्याचं बर्डन येतं, बर्डनमध्ये कुठलंही काम होत नाही. त्यामुळे डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट करू नका. मी माझा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करतो एक स्टोरीमध्ये. मी माझा एक्सपिरियन्स सांगतो. ज्यावेळेस मी सुरुवात केली होती त्यावेळेस मी स्किल्स तर शिकले, पण त्यावेळेस एक गोष्ट ठरवली होती की कसे पण करून क्लायंट्स आपल्याकडे आले पाहिजे, आपण थोडं कमीमध्ये काम करून देऊ, त्यानंतर ना आपण बघूया की आपली क्वालिटी कशी जाते आणि आपल्याला एक्सपिरियन्स कसा येतोय. त्यानंतर ना मी काम करायला सुरुवात केली, मग कामं वाढत गेली, एक काम कंप्लीट झालं, दुसरं काम भेटलं, तिसरं काम भेटलं. अशा प्रकारे माझी जर्नी चालू झाली होती सहा वर्षांपूर्वी. स्टार्टिंगला तर मी तुम्हाला सांगितलं तसं मी ॲज अ ग्राफिक डिझायनर होतो. त्यानंतर ना मी सोशल मीडियामध्ये शिफ्ट झालो. त्यानंतर ना मी डिजिटल मार्केटिंगचा कोर्स केला पेडवाला. त्यानंतर मला ॲड्सबद्दल कळलं. मग आता मी ॲड्स एजन्सी रन करतो आणि एक चांगलं म्हणजे एक अर्निंग चालू आहे माझी फक्त ॲड्समधनं, आणि सोशल मीडिया पण मॅनेज मी करतो. सोशल मीडिया मार्केटिंग आणि प्लस मेटा ॲड एक्सपर्ट असं तुम्ही म्हणू शकता मला माझी फ्रीलान्सिंग जर्नीमध्ये. ज्यावेळेस मी स्टार्टिंगचे प्रोजेक्ट चालू केले तर थोडं कमी अर्निंग झालं. त्यानंतर ना मग आत्मविश्वास वाढत होता. ज्यावेळेस अर्निंग कमी होतं त्यावेळेस आत्मविश्वास वाढत होता. ज्यावेळेस आत्मविश्वास वाढला त्यानंतर ना इन्कम सोर्स वाढला, मग खूप छान जर्नी चालू झाली, एकदम अप अप अप, आणि अजूनसुद्धा चालू आहे. आता फ्रीलान्सिंगकडेच माझं पूर्ण फुल टाईम freelancing करतो मी. स्टार्टिंगला मी ज्यावेळेस चालू केली त्यावेळेस part time as a freelancer मी करत होतो. सगळ्यात एंड ऑफ the video आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे तुमचा आता नेक्स्ट पार्ट काय राहणार आहे ही व्हिडिओ पाहिल्यानंतर ना, तर मी तुम्हाला सांगेन जेवढ्या मी स्किल्स सांगितल्या त्यामधली एक स्किल जी तुम्हाला खूप आवडली असेल किंवा तुम्हाला ती समजली असेल की यामध्ये मी करिअर करू शकते किंवा यामध्ये मी करिअर करू शकतो, ती स्किल निवडा. त्याला जे यूट्यूबला व्हिडिओज बघा. इथून पुढे आपल्या चॅनलवरती सुद्धा मी स्किल्स रिलेटेड व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या फ्रीलान्सिंगच्या जर्नीमध्ये मी तुम्हाला एक जसं म्हणतो मेंटर लागतो तसं मी तुम्हाला मेंटरशिप द्यायला रेडी आहे ॲज ऑलवेज. कारण मी ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस माझ्याकडे तर कोण मेंटर नव्हतं. मी अजूनसुद्धा म्हणतो मला कोणतरी मेंटर हवा आहे, because जे चांगलं चाललंय त्याच्यासाठी नाही, पण जे काही चुकीचं होतंय त्याच्यामधनं मी कसं बाहेर पडू शकतो याच्यासाठी मेंटर हवा असतो प्रत्येकाला.
तर तुम्ही तुमची जर्नी चालू करू शकता. जर अजून काही क्वेश्चन असतील तुमचे रिलेटेड टू freelancing, तुम्ही प्लीज मला विचारा, मी त्याच्यावरती नक्की सोल्युशन घेऊन येईन. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं एवढंच होतं. नेक्स्ट येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण freelancing मध्ये कसं काय यायचं, क्लायंट्स कुठून ॲक्वायर करायचे, क्लायंट्सबरोबर डील कशी करायची, एम ओ व्ही काय असतो, इनव्हॉइस काय असतं, सगळ्या डिटेल्स आपण इन डेप्थमध्ये शिकणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.